सर्वांना शरणो शरणार्थी. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. ಬಸವಣ್ಣನೇ ತಾಯಿ, ಬಸವಣ್ಣನೇ ತಂದೆ, ಬಸವಣ್ಣನೇ ಪರಮಬಂಧು ಎನಗೆ ವಸುದೀಶ ಕಪಿಲ ಸಿದ್ಧಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ, ನಿಮ್ಮ ಹೆಸರಿಟ್ಟು ಗುರು ಬಸವಣ್ಣನಯ್ಯ. Lingayat Seva Sangh V Anubhav Mantap आयोजित फेसबुक लाईव्ह या नित्य वचन वाचन या कार्यक्रमांतर्गत मी Sachin Bhanje, आरळे, तालुका मंगळवेढा. आजचा वचन हा विश्वगुरु महात्मा बसवण्णा यांचा आहे. डसणाऱ्या सापाला मी घाबरणार नाही, अग्नीच्या ज्वाळेला मी घाबरणार नाही, खडकाच्या टोकाला मी घाबरणार नाही. एकालाच घाबरतो, एकालाच भीतो, परस्त्री परधनरूपी वधस्तंभास मी घाबरतो. न घाबरणारा रावणही विधिवंश झाला, घाबरतो देवा कूडल संगम देवा. वरील वचनातून महात्मा बसवण्णा म्हणतात, डसणाऱ्या सापाला मी घाबरत नाही, अग्नीच्या ज्वाळेला सुद्धा मी घाबरत नाही, मला नेऊन खडकाच्या टोकावर उभं केले तरी मी घाबरणार नाही. एकाच गोष्टीला घाबरतो, एकाच गोष्टीला भीतो, परस्त्रीला घाबरतो. परस्त्री समोरून चालली तरी मी घाबरतो, परधनाला घाबरतो. मी परधनाला स्पर्श करायला, परधनाला बघायला सुद्धा मी घाबरतो. वरील वचनातून हेच सांगायचा उद्देश आहे की तुम्ही परस्त्रीला माते समान बघा, मातेसारखे बघा, त्यांना कुठल्याही गोष्टीचा मोह तुम्ही करू नका. माय माऊलीसारखे बघा. परधनाला तुम्ही वाईट नजरेने बघू नका. जरी तुम्हाला परधन सापडले तरी तुम्ही ज्याचे त्याला नेऊन सुपूर्त करा. मी परस्त्रीला, परधनाला एवढे घाबरतो की मी सापाला न घाबरत नाही, अग्नीच्या ज्वाळेला न घाबरत नाही, खडकाला सुद्धा मी घाबरत नाही, परंतु मी परस्त्रीला घाबरतो, परधनाला घाबरतो. किती मोठा संदेश हा महात्मा बसवण्णांनी आपल्याला 12व्या शतकामध्ये दिलेला आहे. त्यांनी सांगितलेल्या विचारावरच आपण चालूया. शरणो शरणार्थी.